प्रस्ताव आमचा प्रस्ताव आमचा प्रस्ताव आमचा प्रस्ताव हम सब हम सब वंदे वंदे हम सब बेघर नगर बेघर जागा सरकारी जागा सरकारी जमीन हक्काची जमीन सरकारी जमीन हक्काची जमीन हम सब हम सब.
हक्काच्या घरासाठी दुष्काळग्रस्त बेघर भाडोत्रीयांचे धनराज थोरात यांच्या नेतृत्वात आझाद मैदानमध्ये जोरदार आंदोलन.
आवास योजनेचे एक लाख वीस हजार आता शासनाने दोन लाख केलेले आहेत.
आपण आज आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे मंत्रालयात. त्या अनुषंगाने आपण एक महिन्यापूर्वीच सर्व आपल्या बेघर भाडोत्र्यांना सूचना केली होती की आपण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी दुष्काळग्रस्त मराठवाडा विदर्भ खानदेश नागरिक सेवा संघ या ट्रस्टीच्या माध्यमातून आणि रयत दलित स्वयंसेवक संघ आर डी एस एस Mumbai यांच्या माध्यमातून आपण बेघरांना घर, हक्काची जागा, हक्काची घर हे मिळालं पाहिजे या मागणीसाठी आपण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. या ठिकाणी आपण धरणे आंदोलनाचा मोर्चाचा आयोजन कार्यक्रम केलेला आहे. या ठिकाणी हजारो आज बेघर भाडोत्री आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आलेले आहेत आणि या अनुषंगाने आपण महाराष्ट्र शासनाला सांगू इच्छितो, महसूल मंत्री आणि पालकमंत्री यांना, की आमची जी मागणी आहे रीतसीर मागणी आहे, योग्य मागणी आहे, कायद्याला धरून मागणी आहे, संविधानाला धरून मागणी आहे, ती मागणी आमची तात्काळ मंजूर करावी, अन्यथा आम्ही त्या जागेवर स्वतःच जाऊन झोपड्या आणि घरं ठोकणार आहोत. निश्चितपणे डिसेंबरमध्ये महिन्यामध्ये मी ते कारवाई करणार आहे. ती आपण आखणी आजच या मोर्चेकरांना सर्वांना सांगत आहे, कारण आम्ही शासनाची जमीन मागतोय, आम्ही कोणाची प्रायव्हेट जमीन मागत नाही. जी मोकळी जमीन आहे, जी खाली जमीन आहे, ते जमीन आम्ही मागणी केलेली आहे, ते मागतोय आपण जमीन.
अनेक वर्षापासून तुम्ही या सगळ्या मागण्या मागताय, सरकार मात्र याकडे दुर्लक्ष करताय. काय इशारा काय द्याल?
हां, सरकारला आमचा इशारा असा आहे की आमचा रीतसीर प्रस्ताव वीस आमदार, दहा खासदार आणि दहा मंत्री यांनी सर्व लेखी शिफारस केलेली आहे आणि त्या शिफारसीच्या अनुषंगाने प्रस्ताव तयार होऊन पूर्ण रीतसीर तयार करून तो प्रस्ताव मंत्रालयात आलेला आहे. आता मंत्रालयात फक्त सिग्नेचर करायची आहे आणि तो प्रस्ताव मान्य करावा ही आपली मागणी आहे. ही आपली ट्रस्टीची संघटनेची आर डी एस सीची मागणी आहे. ती मागणी शासनानं मान्य करावी हीच आमची एकमेव मागणी आहे. आम्ही कारखान्याला, कंपनीला, दारूच्या अड्ड्याला, वाईन शॉपला जमीन मागत नाहीत. आम्ही राहण्यासाठी घर मागतोय. आमचा काय गुन्हा नाही. बेघर भाडोत्री जे आहेत त्यांच्यासाठी मी जमीन मागतोय, जागा मागतोय, घर मागतोय आणि बांधकामाला पैसे पण शासनानं दिले पाहिजे. जे दोन लाख सत्तर हजार रुपये प्रधानमंत्री आवास योजनेचे पैसे करोड रुपये वापस जातात, ते वापस जाता कामा नये. ते जमी ते पैसे आमच्या लोकांना भेटले पाहिजे. आणि जी सरकारी जमीन आहे, मी जी जमीन मागितलेली आहे तीच जमीन पडीक आहे, पडलेली आहे, खाली आहे, ती जमीन मी मागणी केलेली आहे. त्या मागणीनुसार मी महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, पालकमंत्री ते ठाणे जिल्ह्याचे आहेत अजितदादा पवार, बावनकुळे यांना माझी मागणी आहे आणि शिवेंद्रराजे सिंग पालकमंत्री लातूर जिल्ह्याचे, या चौघांना माझी मागणी आहे की या सरकारने तात्काळ आमच्याकडे लक्ष देऊन तात्काळ त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे, ताबडतोब आदेश दिला पाहिजे जिल्हाधिकाऱ्यांना, स्थानिकांना आणि सदरचा आमचा प्रस्ताव हा मान्य करून, मागणी मान्य करून तात्काळ आम्हाला पैसे भरण्याची ऑर्डर त्यांनी केली पाहिजे. जी जमीन तुम्ही साडेतीन हजार एकर.